तर चालू होतं आमचं घेवड्यावर फवारा मारायचं काम. तिकडे बघा घेवड्याला इतकी छान अशी फुलं लागलेली होती. म्हणलं आता परत रिटर्न घेवडा मागून तोडायला आलेला आहे, तर म्हणलं घ्यावा फवारा मारून. एखादा आळीचा फवारा घेतला की शेंगा जास्त किडक्या निघत नाहीत. मग आज काय घरीच होतो, बायका नव्हत्या, मग त्या मावशी आलेल्या नव्हत्या, कारण घेवडा परवा तोडायचा होता. म्हणून म्हणलं आधी आज वेळ आहे तर घ्यावा आपण फवारा मारून. ती तिकडे ना पाच सहा आंब्याची झाडं आहेत, त्याला एवढा छान मोहर लागलेला आहे. आमच्यात यंदा आंब्याला मोहरच नाही आहे. मग गणेश होता मागे पाईप ओढण्यासाठी, मी इकडे पाईप ओढत होते. असं आमचं तिघाचं चालू होतं आज घेवड्यावर फवारा मारायचं काम. वेळ असला की आम्ही काय करतो, घेवड्यावर मारायचा, भेंडीवर मारायचा. ज्या दिवशी तोडायचं नसेल त्या दिवशी वाटलं असं की फवारा मारायचा आहे, मग घ्यायचं फवारा मारून. मग काय होतं, सोपं पडतं. ज्या दिवशी तोडायचं त्या दिवशी फवारा जमत नाही, मग तोडायला उशीर होतो. मग उद्या तोडायचा आहे भेंडी, घेवडा. भेंडी पण दोन दिवस झालं तोडली नाही. मग फवारा झाल्यानंतर हे गेले गाई आणण्यासाठी. गाई तिकडे आम्ही जरा लांब बांधतो, कारण आता गाईंना काही राहिलेलं पण नाही हिरवं खायला. इकडे हे रान नीट करून ठेवले रोटरून, पण ह्याच्यात काय मुहूर्त लागेना गवार पेरण्यासाठी. आता लवकरच इथं गवार पेरायची आहे. तर म्हटलं चला जाता जाता बघूया खरबुजाची रोपं कशी आली आहेत. म्हणून मी आले जाता जाता खरबुजाच्या रोपामध्ये. दिवस मावळला होता, सहा वाजत आले होते. आम्हाला फवारा मारायला सहा वाजले. उशीर झाला, उन्हाचा पण फवारा मारता येत नाही, मग उशीर झाला फवारा मारायला. म्हटलं चला खरबुजाची रोपं बघूया, तुम्हाला पण दाखवूया आमची खरबुजाची रोपं लावलेली. लावल्यानंतर मी परत काही व्हिडिओज बनवला नव्हता. तर हे बघा वेल केवढे मोठे मोठे व्हायला लागलेत. आता लवकरच ह्याच्यावर आम्ही क्रॉप कवर घालणार आहोत. क्रॉप कवर आणून ठेवलेला आहे. आता छान अशी फुलं पण लागलेली आहेत. लवकरच खरबुजा पण येणार. खूप छान वाटतं असं आपण काय केलेलं त्याचं हे झालं की छान वाटतं. आणि एकही रोप असं गेलेलं नाही आहे, सगळी टोटली रोपं लावलेली आली आहेत. एखाद्याचा हातगुण पण असतो. त्या मावशींनी खूप छान असं मनापासून एखादी गोष्ट केली की छान येते. हे बघा आमची रोपं केवढी छान आलेली आहेत. आता लवकरच आम्ही काकडी पण लावणार आहे दुसरीकडे. जी जुनी भेंडी होती तिथं आता रान नांग नांगरलेलं आहे आणि तिथं आता लवकरच लावायची आहे काकडी. उन्हाळ्यामध्ये काकडी छान विकली जाते, म्हणून म्हणलं चला तिथे काकडी लावावीत. आणि इथे खरबूज आणि खरबुजाची रोपं बघा केवढी छान दिसतात. थोड्या दिवसांनी काय होतं, क्रॉप कवर घातला आणि नंतर क्रॉप कवर काढला की पूर्ण हे मल्चिंग झाकून जातं. पूर्ण सगळीकडे वेल पसरलेले असतात आणि खरबुजं पण छोटी छोटी लिंबा एवढी आलेली असतात. आम्ही पहिल्यांदाच क्रॉप कवर घालतोय. दोन वर्ष आम्ही खरबुजं केली होती तेव्हा क्रॉप कवर घातलेला नव्हता, त्यामुळे थोडंसं आमचं नुकसान पण झालेलं होतं. पण ह्यावेळीस म्हणलं चुकीतनं शिकायचं. ह्यावेळी क्रॉप कवर आवर्जून आणलेला आहे आणि घालायचा आहे. उद्या क्रॉप कवर आणून ठेवला आहे. संध्याकाळचं छान गावाकडचं वातावरण बघा, दिवस मावळलेला आहे. छान सगळीकडे असं मस्त पक्षी ओरडतायत. कसं आहे पक पा पाखरांना काही खायलाच नसतं. मग ज्वारीवर बाग, द्राक्षाच्या बागा असतात, ते खाण्यासाठी प पक्षी ओरडत असतात. तर क्रॉप कवर आणला आहे, उद्या क्रॉप कवर घालायचा आहे. आणि जी आम्ही मागून रोपं लावली होती ती पण खूप छान आलेली आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.